नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Indo Tibetan Border Police Force यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर Exploring Career Center या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Indo Tibetan Border Police Force, Ministry of Home Affairs, Government of India यांची recruitment for the post of constable pioneer दोन हजार चोवीस या पदांची भरती इथं जाहीर झालेली आहे. ऑनलाईन मोडमध्ये फॉर्म हे भरले जाणार आहेत. Online application mode will be open with respect to बारा ऑगस्टला, बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून हे फॉर्म फिलिंग चालू होणार आहेत आणि दहा सप्टेंबरपर्यंत तुम्हाला फॉर्म या ॲडचे भरता येणार आहेत. तर constable carpenter, constable carpenter male, constable carpenter female यांच्या टोटल एकाहत्तर जागा इथे आहेत, मेल आणि फिमेल मिळून. सो I T I ज्यांचा कार्पेंटरमधनं झालेला असेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. कॉन्स्टेबल प्लंबर मेल फिमेल यांच्या टोटल बावन्न जागा आहेत. कॉन्स्टेबल मॅसन यांच्या टोटल चौसष्ट जागा आहेत. कॉन्स्टेबल इलेक्ट्रिशियन यांच्या टोटल पंधरा जागा आहेत. So the vacancies are tentative and may increase or decrease without any notice. Any change in the number of uh, vacancies will be initiated through I T B P F recruitment website. So website इथे लक्षात घ्या, recruitment dot I T B police dot N I C dot in या वेबसाईटवर तुम्हाला जाऊन इथे फॉर्म भरायचा आहे. पे स्केल जी असणार आहे यांची ती लेवल थ्रीची पे स्केल असणार आहे. एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर सेवन सी पी सीनुसार ती दिली जाणार आहे. अदर अलाउन्सेस असतील. एलिजिबिलिटी क्रायटेरिया यासाठी जो आहे तो एज बिटवीन अठरा ते तेवीस वर्ष एज असणं तुमचं गरजेचं आहे. Educational qualification matriculation or equivalent from recognized board and one year certificate course from a recognized industrial training institute in the trade of a carpenter, plumber, mason, electrician. So I T I तुमचा असणं गरजेचं आहे. Cut off date for age and relaxation तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. Candidate should not have been born earlier. अकरा सप्टेंबर दोन हजार एकचा अर्लियर नसावा आणि चोवीस नंतरचा नसावा. चोवीस दहा सप्टेंबर चोवीस तारखेपर्यंत त्याचं एज हे अठरा ते तेवीस वर्षाचा आत असणं गरजेचं आहे.
O B C non creamy layer तीन वर्षाचं आहे. एस सी एस टी या कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाचं रिलॅक्सेशन एजमध्ये इथे दिलेलं आहे. एक्स सर्व्हिसमॅन असतील तर तीन वर्षाचं त्यांना दिलेलं आहे. सो एज रिलॅक्सेशन त्या त्या रिझर्वेशननुसार इथे देण्यात आलेलं आहे. फिजिकल स्टँडर्ड जे असणार आहे तर त्यात minimum height for all candidates belonging to S T category एकशे बासष्ट पॉईंट पाच, फिमेल असतील एकशे पन्नास, चेस्ट शहात्तर आणि मेल कॅन्डिडेटसाठी आणि एक्सपांडेड केल्यानंतर एक्क्याऐंशी भरणं गरजेचं आहे. मिनिमम हाईट सिक्कीम, नागालँड यांच्यासाठी एकशे पासष्ट मेलसाठी आणि एकशे पंचावन्न फिमेलसाठी असणार आहे. ऑल अदर कॅन्डिडेटसाठी एकशे सत्तर आणि फिमेलसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. एज हाईटनुसार एज ॲप्रोप्रिएट आणि वेट हे ॲप्रोप्रिएट तुमचं असणं गरजेचं आहे, त्यानुसार हे दिलेले आहेत. सो बाकी डिटेल्स तुम्ही या ॲप्लिकेशनमध्ये पी डी एफचा फॉर्ममध्ये बघू शकतात. Application fees and mode of payment जे आहे ते शंभर रुपये तुमच्याकडनं इथे चार्ज केले जाणार आहेत. वेबसाईट महत्त्वाची recruitment dot I T B police dot N I C dot in या वेबसाईटला जाऊन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. सिलेक्शन प्रोसेस जी होणार आहे याची, तर ॲडमिट कार्ड सिलेक्शन प्रोसेसमध्ये admit card for the candidate will be issued online mentioning the date, ते तुम्हाला इश्यू केलं जाणार आहे. त्याबद्दलचा डिटेल्स तुम्हाला दिल्या जातील. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.